सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अगदीच थोड्याच दिवसात मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार असून आपले हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचं व्रत केलं जातं, पूजा केली जाते. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी, प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठी हे माता लक्ष्मीचं व्रत केलं जातं, पूजा केली जाते. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा उपाय केल्यानं माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहणार आहे आणि तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता हा कोणता उपाय आहे, कशा प्रकारे आपल्याला करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार असून पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी येत आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा सेवा केल्यानं माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. माता लक्ष्मीला अनेक नावानं, अनेक रूपानं ओळखलं जातं, जसं की पार्वती, सिंधू कन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला या विविध नावांनी ही माता लक्ष्मी ओळखली जाते. असं म्हणतात की जो कोणी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये उपवास करतो, व्रत करतो, माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो, तर त्याच्यावरती माता लक्ष्मीची नेहमी कृपा राहते. तर आपण आज जो हा उपाय करणार आहोत तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक सुपारी. आता पूजेसाठी जी वापरतात तर ती सुपारी आपल्याला या उपायासाठी घ्यायची आहे. खाण्यासाठी जी सुपारी वापरतात तर ती घ्यायची नाही. त्याचबरोबर उपायासाठी जी सुपारी लागणार आहे तर ती नवीनच असावी किंवा घरामध्ये जर अगोदरपासून असेल तर ती वापरलेली नसावी, अशी सुपारी आपल्याला घ्यायची आहे. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर ते जाणून घेऊया. तर सकाळी लवकर उठून आपल्या घराची स्वच्छता करायची आहे, साफसफाई करायची आहे. हळदीचं पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. ज्या ठिकाणी स्वच्छता असते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी नेहमी वास करत असते. त्याच्यानंतर स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. शक्यतो या दिवशी लाल रंगाची कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर व्रताचा संकल्प करायचा आहे अंगणामध्ये आणि आपल्या देवघरासमोर ज्या ठिकाणी आपण दे पूजा मांडणार आहोत तर त्या ठिकाणी आपल्याला रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढत असताना या रांगोळीमध्ये माता लक्ष्मीची पावलं अवश्य काढायची आहेत. त्यानंतर माता लक्ष्मीच्या पूजेची मांडणी करायची आहे, कलश स्थापना करायची आहे. सर्वप्रथम कलश आणि गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीची देखील विधिवत पूजा करायची आहे. कलश स्थापना करत असताना कलशामध्ये आपल्याला गंगाजल किंवा स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये एक रुपयाचं नाणं, दुर्वा आणि एक सुपारी ठेवायची आहे. त्याचबरोबर हळदी कुंकू अक्षदा देखील टाकायचे आहेत, व्हायचे आहेत. विड्याची पानं अथवा आंब्याच्या पाच पानं किंवा पाच पालवी ज्याला म्हणतात तर ती आपल्याला कलशावरती ठेवायची आहेत आणि एक नारळ ठेवायचा आहे. अशी ही कलशस्थापना आपल्याला करायची आहे. चौरंगावर श्री माता लक्ष्मीचा फोटो किंवा श्रीयंत्र ठेवायचं आहे. कलशापुढे विडा, खोबरं, खारीक, बदाम, इतर फळं, खडीसाखर किंवा गूळ अशा प्रकारे आपल्याला ही पूजेची मांडणी करायची आहे. ही सर्व पूजा झाल्यानंतर आपण जी पूजेसाठी जो उपायासाठी जी सुपारी आणलेली आहे तर त्याची सेवा करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला या सुपारीला अभिषेक करायचा आहे पाण्याने, पुन्हा पंचामृताने किंवा दुधाने किंवा पाण्याने या सुपारीला आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ कपड्याने ती सुपारी आपल्याला पुसून घ्यायची आहे. दोन आपल्याला विड्याची पानं घ्यायची आहेत आणि या विड्याच्या पानावरती आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे. सुपारी ठेवल्यानंतर ज्याप्रमाणे आपण गणपती बाप्पांची, माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली, सेवा केली तर त्याप्रमाणे तुम्हाला या सुपारीची देखील पूजा करायची आहे. ही सुपारी ठेवत असताना या सुपारीच्या खाली आपल्याला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि या सुपारीच्या बाजूला दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर ज्याप्रमाणे गणपती बाप्पांची, माता लक्ष्मीची आपण पूजा केली तर त्याचप्रमाणे आपल्याला या सुपारीची देखील विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. धूपदीप दाखवायचा आहे, अखंड अक्षदा व्हायच्या आहेत. ही सुपारी ठेवत असताना या विड्याच्या पानावरती, या सुपारीवरती कुंकवानं आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, जी काही संकट असेल, विघ्न असतील, बाधा असतील, मुलांविषयी असतील, कुटुंबाविषयी असेल, घरात काही जरी अडचण असेल तर ही माता लक्ष्मीला, या विघ्नहर्त्याला, गणपती बाप्पांना तुम्हाला बोलून दाखवायचे आहे. आणि त्यानंतर ही जी सुपारी आहे, हे जे विड्याचं पान आहे तर ते माता लक्ष्मीच्या जवळ ठेवून द्यायचं आहे. संध्याकाळी पुन्हा एकदा माता लक्ष्मीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे, व्रताची कहाणी वाचायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. त्यावेळेला आपल्याला या सुपारीची देखील विधिवत पूजा करायची आहे, तुळशी मातेची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. त्यानंतर घरामध्ये भीमसेनी कापूर, त्याचबरोबर दोन अखंड तमालपत्र जाळायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल किंवा एखाद्यानं करणी केली असेल, आजारपण असेल तर ते सर्व काही दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच वार येत आहे शुक्रवार. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित वार आहे. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची जी पूजा केलेली आहे, व्रत मांडणी केलेली आहे, त्याचं उद्यापन करायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला सुपारीची, माता लक्ष्मीची, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आणि त्यानंतर ही जी सुपारी आहे, एक रुपयाचं नाणं आणि दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला बांधायचे आहेत. बांधून मग तुमची जर तिजोरी असेल किंवा व्यवसाय असेल, नोकरी धंदा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली तयार केलेली आहे तर ती ठेवून द्यायची आहे. किंवा घरामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी पैसा, घरामधील धन ठेवता तर त्या ठिकाणी देखील तुम्ही ही पोटली ठेवू शकता. जर घरामध्ये जर ठेवणं शक्य होत नसेल किंवा जर तुमचा व्यवसाय नसेल त्या ठिकाणी शक्य होत नसेल तर तुम्ही मग ही पोटली तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. त्याचबरोबर तुमचं जर एखादं काम पूर्ण होत नसेल किंवा कोणत्याही कामामध्ये जर अडथळे येत असतील तर त्यावेळेला तुम्ही जात असताना ही जी सुपारी आहे, सुपारी ही विघ्नहर्त्याचं स्वरूप मानलं जातं, गणपती बाप्पांचं स्वरूप मानलं जातं. ज्या ठिकाणी मी अगोदर सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल, प्रतिमा नसेल तर त्या ठिकाणी गण या सुपारीचा गणपती बाप्पा स्वरूप मानून पूजन केलं जातं. त्याच्यामुळं आपण ज्या अडचणीच्या कामासाठी जात असाल किंवा काम पूर्ण होत नसेल तर त्यावेळेला ही सुपारी तुमच्याजवळ नेहमी ठेवायची आहे. घरी आणल्यानंतर पुन्हा एकदा या सुपारीचा अभिषेक करायचा आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला ही सुपारी ज्या ठिकाणी तुम्ही ठेवलेली आहे तर त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. तर अशा प्रकारे ही अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा आहे. तर ती तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायची आहे. जर काही कारणास्तव जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हा उपाय करणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या किंवा कोणत्याही गुरुवारी केली तर देखील चालेल. हा जो गुरुवार आहे तर मार्गशीर्ष महिन्यातील तो माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही केलेली कोणतीही सेवा, कोणताही उपाय हा वाया जाणार नाही. माता लक्ष्मीचा आशीर्वाद यामुळे तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि तुमच्या कुटुंबावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्यामुळे उपाय करताना मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला स्वच्छता ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळं माता लक्ष्मीची सेवा करताना, पूजा करताना घरामध्ये स्वच्छता, शांतता असायला हवी, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करेल. आणि जी विड्याची आपण दोन पानं ठेवलेली आहेत तर ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता किंवा या विड्याच्या पानाचा तुम्ही कोणताही इतर उपाय देखील करू शकता. असा हा आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.